2019 पर्यंत महाराष्ट्रात एकूण 52% आरक्षण होतं. अनुसूचित जाती म्हणजे SC ला 13% आरक्षण असून त्यात चांभार, महार, मातंग असे एकूण 59 जाती येतात. महाराष्ट्राची 11 टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्या SC प्रवर्गात येते. अनुसूचित जमाती म्हणजेच ST समाजाला 7% आरक्षण असून भील, गोंड, पारधी असे एकूण 47 जाती यात येतात. अनुसूचित जमातीची लोकसंख्या 9 टक्क्यांपेक्षा जास्त आहे. OBC ला 19% आरक्षण असून ज्यात कुंभार, कुणबी, लेवा पाटील, कासार तसेच मुस्लिमांमधील 37 जातींचा देखील OBC मध्ये समावेश आहे. विमुक्त जाती प्रवर्गात 14 जाती येतात आणि त्यांना 3% आरक्षण आहे. भटक्या जमाती ब म्हणजेच NTB यांना 2.5% आरक्षण आहे. यात गोसावी, लोहार, भोई, ओतारी असे एकूण 35 जाती येतात. भटक्या जमाती क म्हणजेच NTC यात धनगर समाजाला 3.5% आरक्षण आहे. भटक्या जमाती ड म्हणजेच NTD यात वंजारी समाजाला 2% आरक्षण आहे. विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच SBC ला 2% आरक्षण आहे. तर EWS म्हणजे ओपन कॅटेगरीमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना 10% आरक्षण देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला होता. म्हणजेच महाराष्ट्रात एकूण 62% आरक्षण आहे.